आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमच्या प्रतिनिधी हेमांगी कुलकर्णी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संघर्ष करा असा मूलमंत्र दिला, त्यामुळे आपले अधिकार आणि हक्कांसाठी संघर्ष करीत आहे. महाबोधी महाविहार मुक्तीचा लढा अखेरच्या श्वासापर्यंत सुरू राहील, तसंच हा लढा जिंकणार असा ठाम विश्वास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमीचे अध्यक्ष तथा धम्मसेना नायक भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांनी व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धिस्ट सेमिनरी उंटखाना यांच्या संयुक्त विद्यमानं 3 दिवसीय बुद्ध महोत्सव 11 ते 13 मे दरम्यान दीक्षाभूमीवर संपन्न होत आहे. या अंतर्गत दिनांक 11ला सायंकाळी 6 वाजता श्रामणेर दीक्षा देण्यात आली. सध्या देशभरात युद्धजन्य परिस्थितीला भारत सामोरा जात असताना कुठलीही आपत्कालीन घटना घडल्यास कशा पद्धतीनं कृती करावी यासाठी वेगवेगळ्या विभागांमार्फत मॉक ड्रिल घेण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या उत्तर नागपूरच्या मोतीबाग परिसरातील रुग्णालयातही अशाच पद्धतीची मॉक ड्रिल घेण्यात आली. नियोजन भवन इथं नुकतीच जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांच्या अध्यक्षतेखाली खबरदारीच्या उपाययोजनांसाठी नागपूर जिल्हा प्रशासनाच्या सर्व विभाग प्रमुखांची व्यापक आढावा बैठक संपन्न झाली. नागपूरच्या सामाजिक स्वास्थ्याला आणि एकात्मतेला बाधा पोहोचवणारा जर कोणी सोशल मीडियाद्वारे संदेश पाठवत असेल अथवा खोट्या अफवा पसरवत असेल तर अशा व्यक्तींविरुद्ध पोलिसांतर्फे कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांनी यावेळी दिला. बॉयलर हा औद्योगिक क्षेत्राचा आत्मा आहे. बॉयलरच्या कार्यक्षमतेवर उत्पादन खर्च अवलंबून असतो. याची कार्यक्षमता ही बॉयलरच्या निर्मितीशी निगडीत असून परिपूर्ण कौशल्य असलेले वेल्डिंग क्षेत्रातील मनुष्यबळ याला अत्यंत आवश्यक आहे. आशिया खंडात महाराष्ट्रानं बॉयलर निर्मितीत आपला लौकिक निर्माण जरी केला असला तरी या क्षेत्राला आवश्यक असलेलं कुशल मनुष्यबळ आपल्याला घडवावं लागणार आहे. रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं या क्षेत्रातील जागतिक नावलौकिक साध्य करण्यासाठी तेवढ्याच गुणवत्तेची वेल्डिंग इन्स्टिट्यूट नागपूर इथं लवकरच साकारू, असं कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी सांगितलं. नागपुरात आयोजित वेल्ड कनेक्ट परिषदेच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. अर्थ नियोजन आणि कामगार राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांची देखील यावेळी उपस्थिती होती. भारतीय खाण ब्युरो IBM, राष्ट्रीय खनिज विकास महामंडळ NMDCच्या सहकार्यानं नुकतंच नागपूर इथं खाणीतील कचऱ्यापासून दुर्मिळ खनिजं काढणं, संधी आणि आव्हानं या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं. या चर्चासत्राला संबोधित करताना भारतीय खाण ब्युरो IBM नागपूरचे महानियंत्रक डॉ. PN Sharma यांनी सांगितलं की देशात मोठ्या प्रमाणात जमा होत असलेल्या इलेक्ट्रॉनिक कचऱ्यापासून क्रिटिकल अर्थ मिनरल्स मिळवता येतात. नागपूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूरतर्फे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष DP Surana यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 10 मे रोजी आयोजित राष्ट्रीय लोक अदालत आणि विशेष अभियानात विक्रमी 84,000 प्रकरणं निकाली निघाली.
जिल्हा न्यायालय नागपूर, कौटुंबिक न्यायालय, कर्ज वसुली न्यायाधिकरण, सहकार न्यायालय, औद्योगिक आणि कामगार न्यायालय आणि नागपूर जिल्ह्यातील सर्व तालुका न्यायालयांमध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. मनोजकुमार सूर्यवंशी, व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, मुंबई यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या 18 मे रोजी खाण पर्यटन सहल आयोजित करण्यात आली आहे. नागपूर शहराच्या जवळील कोलार नदीच्या काठावर खनिज संपत्तीनं संपूर्ण असलेला सावनेर तालुक्यात वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडद्वारे चालवण्यात येणारी जमिनीखालील सुमारे 200 ते 300 मीटर खोल खाणींचा थरारक अनुभव पर्यटकांना घेता येणार आहे. नागपूर इथल्या शासकीय मुद्रणालयाच्या तसंच शहर पुरवठा कार्यालयाच्या काही जागा नागपूर विधानसभेच्या विस्तारीकरणासाठी आवश्यक असून या जागांचं हस्तांतरण करावं. दोन्ही कार्यालयांनी पर्यायी जागा शोधून प्रस्ताव सादर करावा. मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेनं त्याला अंतिम स्वरूप मिळेल, असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या दालनात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत बावनकुळे बोलत होते. नागपूर महानगरपालिकेद्वारे दिव्यांगांचा एकत्रित डाटा संकलित करण्यासाठी आशा सेविकांमार्फत सर्वेक्षण करण्यात येत आहे. यात 21 प्रकारच्या दिव्यांगत्वानुसार हे सर्वेक्षण सुरू आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क कायदा 2016 आणि महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार होम टू होम सर्वेक्षण करण्यात येत आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याच्या लेखिका होत्या आमच्या प्रतिनिधी हेमांगी कुलकर्णी. वाचक स्वर वीणा डोंगरवार.